शिरपूर येथून थाळनेर येथे जाण्यासाठी आज दिनांक दहा मे रोजी सकाळी दहा ते दुपारी दीड वाजेपर्यंत कोणतीही बस उपलब्ध नसल्याने विद्यार्थी, नागरिक आणि ज्येष्ठ नागरिक यांना गैरसोयीचा सामना करावा लागला. बस वेळेवर नसल्याने प्रवाशांना ताटकळत उभे राहावे लागले, ज्यामुळे त्यांना मनस्ताप सहन करावा लागला. या मार्गावर बसची नियमित वेळ असूनही आज वेळेवर बस उपलब्ध नव्हती. यामुळे शाळेत जाणारे विद्यार्थी, कामावर जाणारे नागरिक आणि ज्येष्ठ नागरिक यांना खूप त्रास सहन करावा लागला. वेळेवर बस नसल्यामुळे अनेकांना त्यांच्या नियोजित ठिकाणी पोहोचायला उशीर झाला. दुपारी पावणे दोन वाजता बस आल्यानंतर प्रवाशांनी सुटकेचा श्वास घेतला. मात्र वेळेवर बस उपलब्ध न झाल्याने प्रवाशांमध्ये नाराजी पसरली आहे. बस प्रशासनाने या गंभीर समस्येकडे लक्ष देऊन प्रवाशांची गैरसोय टाळण्यासाठी योग्य उपाययोजना करावी, अशी मागणी प्रवाशांकडून होत आहे.
शिरपूरच्या बस स्टँडवर फिरताय तर साडेबाराला गाडी लागली, ती त्या दोनला आणली ती गाडी, तर पण इथं तर पैसे लागला मला.
तोपर्यंत कोणी येऊ शकत नाही इथपर्यंत.
दहा पासून बस नाही म्हणा, दहा पासून बस नाही म्हणा.
मग दहा साडे दहा
दहा पासून दहा साडे दहा पासून बस लागली, ती दोन प- वाजेपर्यंत हलली.
बघा बघा, शिरपूर शिरपूर डेपो बस आहे, दहा पासून बस लावली आणि दोन वाजता बस आले.
आम- त्याची अशी परिस्थिती. आमचे काय हाल झाले गाडीमध्ये ते आम्हाला माहिती.
म्हातारे प्रवासी.
मग म्हातारे प्रवासी आहे, त्यांना काही जानकारी आहे की नाही लोकांची? साहेब म्हणतात त्यांचे त्यांचे निरीक्षण करून घेतात ते.
बोला आधी थोडस.
बोला जोशमय बोला जरा.
जोराने बोला.
खूपच हाल झाले आमचे दादा.
उन्हात तानात सगळे उभे असतात म्हातारे लोक, तरी बस लावत नाहीत.
मग
या संदर्भात अधिक माहिती देताना एका ज्येष्ठ नागरिकाने सांगितले की आम्हाला वेळेवर दवाखान्यात जायचे होते, पण बस वेळेवर नसल्यामुळे खूप वेळ थांबावे लागले. प्रशासनाने याकडे लक्ष द्यावे. एका विद्यार्थ्याने सांगितले की रोज याच वेळेत कॉलेजहून घरी जातो, पण आज बस नसल्यामुळे, कोणताही डब्बा नसल्यामुळे खूप उशीर झाला. बस प्रशासनाने या घटनेची नोंद घेऊन या मार्गावर नियमित आणि वेळेवर बस सेवा पुरवावी, अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत. Majha Khandesh news bureau, Shirpur.
पासून बस लागली नव्हती, पावणे दोन वाजून गेलेले आहेत. आम्ही थाळनेरचे आहेत, जापोरा बस लागली आहे.
टायमिंग साडेबाराचे आहे.
अजून पण हे बघा किती प्रवासी आहेत, अजून बस हलवत नाही ते.
फोटो काढी सांगता.
हे बघा, हे बघा, हे बाबांचे काय म्हणताय,
हे बघा, टाकी द्या
टाकी द्या सर्वांच्या, टाकी द्या.
हे बघा
फोटो काढी सा.
काय त्या हरामखोरपणा
अशी परिस्थिती आहे.
माणसाची किंमत आहे का नाही त्यातले?
कराय ना लोक.
दोन वाजून गेले, दोन वाजता साडे दहा ते दोन एवढा फरक पडतोय.
काय दोन तास आहे ना लोक एसटी मध्ये पडी राहणार.
हे बघा.
हा,
दोन तास होऊन गेले बसायला
बघा
दोन तास होऊन गेले, लोक तडफडून
आम्हाला.
काय
राहिले घामाचे
याली गाडी नाही लावली असती तर आमच्या आमच्या
विचार आहे, काय सहानुभूती आहे
लालगुंज. आमच्या
पायाने गेलो असतो ना
तुम्हाला?
सारख्याचे हाल काय होत आहे
आम्ही.
शरम वाटायला पाहिजे थोडीफार,
हे त्यांना वाटायला पाहिजे थोडाफार. नाही ती गाडी नको लावायला पाहिजे होती मग इथं.
लाज वाटायला पाहिजे ती.
गाडी नको लावा पाहिजे ते कोणी काय का वाहनवर गेला असतं, कोणी काय वाहनवर.